शिवसेना उद्धव ठाकरे पक्षातून बाहेर पडलेली गुंठेवारी विभागाचे प्रदेशाध्यक्ष चंदन चव्हाण यांनी जयहिंद सेनेची स्थापना केली आहे. या जयहिंद सेनेचे राज्यभरात सव्वीस जिल्ह्यात प्रतिनिधी जमा करत आहेत. आज जयहिंद सेनेच्या नेतेपदी मनान शेख, राज्य कार्यकारिणी सदस्य म्हणून रामभाऊ पाटील आणि कुपवाड शहर अध्यक्ष म्हणून वसंत तोडकर यांची नियुक्ती करण्यात आली. जयहिंद सेनेचे संस्थापक पक्षप्रमुख चंदन चव्हाण यांनी सांगलीत या निवडी जाहीर केल्या. निवडीनंतर नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला.
जय हिंद. आज जय हिंद सेनेतर्फे माझी प्रदेश प्रमुख नेतेपदी निवड केलेली आहे दादांनी, दादा मी अत्यंत आभारी आहे. दादांनी जो विश्वास माझ्यावर दाखवलेला आहे त्याला सार्थ ठरवण्याचा मी प्रयत्न करेन. दादांचं कार्य सर्वसामान्यांसाठी, गोरगरिबांसाठी होतं. गुंठेवारी चळवळीतून अनेक ग- गोरगरिबांना त्यांनी न्याय दिला, का तर गुंठेवारीमध्ये सर्व गोरगरीबच असतात. सर्वसामान्यांच्याकडून त्यांना अशी मागणी होती किंवा त्यांची आका आशा होती की स दादांनी इतर भा इतर बाबतीत देखील लक्ष द्यावं आणि राज्यामध्ये सर्वांना न्याय द्यावा, सर्वसामान्यांना, सर्व धर्मीयांना, आणि सामाजिक अशी चळवळ उभा करावी किंवा पक्ष उभा करावा अशी त्या लोकांची मागणी होती. त्यास अनुसरून दादांनी एक स- संघटना पक्ष उभा केलेला आहे, जय हिंद पक्ष, जय हिंद सेना. तर ह्याच्या ह्याच्यासाठी मी माझ्या शुभेच्छा देतो आणि दादा जे आम्हा आम आमच्याकडून दादांची अपेक्षा असेल ते पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करेन.
जय हिंद. जय हिंद सेना या प्रादेशिक राजकीय पक्षाच्या माध्यमातून आम्ही या राज्यातले वेगवेगळे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, बेरोजगारांचे प्रश्न आहेत, सर्व घटकातील प्रश्नांना यापुढं जय हिंद सेना हे त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी संघर्षाची भूमिका घेणार आहे. आणि यापूर्वी गेल्या तीस वर्षामध्ये आम्ही गुंठेवारी चळवळ ही राबवली. आत्ताच डॉक्टर साहेबांनी सांगितल्या पद्धतीनं की अनेक लोकांची मागणी होती की तुम्ही नुसतं एकच प्रश्न घेऊ नका, अनेक प्रश्न या महाराष्ट्रामध्ये प्रलंबित आहेत, त्यालासुद्धा वाचा फोडण्याचं काम तुम्ही करावं. या अपेक्षेनं आम्ही हा जय हिंद सेना राजकीय पक्ष स्थापन केलेला आहे. या नेत्याच्या या पक्षाच्या सर्वोच्चपदी नेतेपदी डॉक्टर मन्नान शेख साहेबांची निवड आम्ही केलेली आहे. त्याचबरोबर आपल्या जिल्ह्यातले रिक्षा संघटनेचे सन्माननीय रामभाऊ पाटील यांचीही आम्ही का राज्य कार्यकारिणीवरती सदस्य म्हणून नेमणूक केलेली आहे. त्याचबरोबर आमचे तोडकर यांची कुपवाड शहर अध्यक्षपदी निवड केलेली आहे. नलवडे म्हणून आहे ते गुंठेवारी विभागाचे कवठेमहांकाळ तालुक्याचे तालुका प्रमुख म्हणून त्यांची निवड केलेली आहे. आणि या पद्धतीनं भविष्यात लोकहिताचं कार्य आमच्या सर्वांच्या हातून घडणार आहे, एवढंच मी अभिवचन जनतेला देतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.